सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे सरन्यायाधीशांवरील हल्ल्याच्या विरोधात समस्त आंबेडकरी चळवळीतर्फे तोंडाला काळ्या पट्ट्या लावून निषेध नोंदविण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयात ॲडव्होकेट राकेश किशोर तिवारी यांनी बूट फेकून मारल्याच्या विरोधात समस्त आंबेडकरी चळवळीतर्फे धुळे शहरात क्युमाइन क्लब समोर दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी तोंडाला काळ्या पट्ट्या लावून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी हल्लेखोर राकेश तिवारीसह समाज माध्यमांवर जातीवादी कमेंट करणाऱ्यांवर देशद्रोह आणि संविधानाचा अवमान केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात प्रशासनाच्या शिष्टमंडळातर्फे निवेदन देण्यात आलंय. आंदोलनात समस्त आंबेडकरी चळवळीचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
समस्त आंबेडकरी युवक आणि भारतीय नागरिक धुळे शहरातील यांच्या वतीने ज्या संविधानावर हल्ला करण्यात आला आहे, हा जो संविधानावर हल्ला आहे, हा हल्ला कोणी एका माणसा माणसा केला आहे तर एक नीच प्रवृत्तीने केलेला आहे. याच्याने आमच्या समस्त भावना दुखावल्या गेल्या आहेत. यासाठी धुळेकर समस्त आंबेडकरी युवक आणि आमच्या सगळ्या समाज बांधवांच्या वतीने आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे. आणि यामध्ये कुठ कोणी कुठल्या पक्षाचा नाही, कोणी कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या जातीचा नाही, हा एक भारत देशाचा नागरिक आहे, हा एक या समाजाचा नागरिक आहे. भूषण गवई साहेब हे जरी आज त्या ठिकाणी न्यायाधीश असले तरी ते पण आमच्या कुठेतरी रक्तमासातला माणूस आहे. त्याच्यावर हा हल्ला झाला आहे आणि हा हल्ला म्हणजेच भारतीय संविधानाच्या एक स्तंभावर हल्ला आहे. या हल्ल्याचा जाहीर निषेध या ठिकाणी समस्त आंबेडकरच्या वतीने आणि संपूर्ण आमच्या इथे जमलेल्या सगळ्याच बांधवांच्या वतीने आम्ही करतो.
आणि महामानव भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आजचा हा जो निषेध म्हणून आम्ही इथे नोंदवतो आहोत, त्या धुळे जिल्ह्याच्या वतीने युवक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ india आणि आंबेडकरी जनता यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा निषेध मांडतोय. आणि निषेधाचं कारण असं आहे की सी जे आय गवई साहेब यांना जे भर कोर्टामध्ये एका वकिलाने किशोर तिवारी म्हणून याने जो अपमान केला, जातीवाचक बोलला आणि जोडा मारून फेकला, त्याचा आम्ही निषेध करतो. सर्वप्रथम सर्वांनी निषेध करतो. आणि त्यांच्याबरोबर आज गेल्या आठ पंधरा दिवसापासून जेव्हापासून हा बूट फेकला गेला तेव्हापासून जे जे जातीवादी यूट्यूबवर आणि आपल्या प्रायव्हेट चॅनलवर काही बाईक देत आहेत, अत्यंत घाणेरडे असे शब्द बोलत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय राज्यघटनेचा अपमान करतायत, त्यांचा आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत या ठिकाणी. आणि जे जे कोणी काय केलेले आहे त्यांच्या विरुद्ध भारतीय संविधानाच्या आणि कायद्याच्या अनुसार त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही एस पी साहेब आणि कलेक्टर साहेबांकडे आता निवेदन द्यायला जाणार आहोत. आणि म्हणून सर्व आंबेडकरी जनता धुळे जिल्ह्यातली इथे या निषेध नोंदवण्यासाठी आज रोजी जमलेली आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.